आठ जानेवारीच्या मध्यरात्री सर्व गाढ झोपेत असताना एका कारने आलेल्या चोरट्यांनी तिवसासह वरुड येथील एटीएम मशीनला निशाणा साधून एटीएम मधील तब्बल वीस लाखाची रक्कम लंपास केल्याची खळबळजनक घटना नऊ जानेवारीच्या सकाळी उघडकीस आली. या घटनेने अमरावती ग्रामीण पोलीस विभाग खळबळून जागे झालेत. घटनास्थळी एसीपी विशाल आनंदसह गुन्हे शाखा पथक दाखल होऊन माहिती घेण्यात आली. कोणाला कॅमेरामध्ये दिसू नये म्हणून चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याला स्प्रे रंग मारून आत प्रवेश केला होता. अशीच घटना यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा घडल्याची माहिती समोर आली आहे. अमरावती ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत एक नाही तर दोन तालुक्यात एकाच मध्यरात्री चक्क एटीएम मशीन फोडून लाखोंची रक्कम लंपास केल्याची खळबळजनक घटना आठ जानेवारीच्या मध्यरात्री घडली. आधी तिवसा शहरात अज्ञात चोरटे एका चारचाकी वाहनाने दाखल झालेत. येथील एटीएम बँकमध्ये प्रवेश करण्यापूर्वी तेथे असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याला रंगाचा स्प्रे मारून आत प्रवेश करण्यात आला. मात्र येथे चोरट्यांचा प्रयत्न फसला. तेथे बराच वेळ प्रयत्न करून तेथून आपला मोर्चा वरुड शहराकडे वळविला. वरुड शहरातून जागृत हायस्कूल समोर असलेल्या एटीएम बँकवर निशाणा साधला. येथे सुद्धा सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर रंगाचा स्प्रे मारून आत प्रवेश करून एटीएम मशीन फोडण्यात आली. त्यातील वीस लाखांची कॅश काढून चार चाकी वाहनाने पसार झालेत. ही घटना नऊ जानेवारीला उघडकीस येताच वरुड पोलिसांनी तात्काळ दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. या घटनेची माहिती मिळताच अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद दाखल झालेत. या ठिकाणी अमरावती ग्रामीण गुन्हे शाखा पथक दाखल होऊन पाहणी करण्यात आली. वरुड पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हे दाखल केलेत. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी केली. तर गुन्हे शाखा पोलीस पथकसह वरुड पोलिसांनी आता सर्वत्र शोध घेण्यास सुरुवात केली आहे. नवीन वर्षातील अमरावती ग्रामीण पोलीस हद्दीत एकाच रात्री दोन एटीएम बँक मशीन फोडल्याची ही पहिलीच घटना आहे.